ग्रामदेवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रेच्या पूर्वी शहरात ठिकठिकाणी यात्रेतील मानाच्या नंदीध्वजांची विधिवत पूजा केली जाते सिद्धेश्वर यात्रेतील मानाच्या पहिल्या आणि तिसऱ्या नंदीध्वजाची पूजा पाटील परिवाराकडून करण्यात आली आकाशवाणी केंद्रातील मल्लिकार्जुन निवास येथे माजी नगरसेवक शिवानंद पाटील आणि मल्लिकार्जुन पाटील परिवाराकडून नंदीध्वजाची विधिवत पूजा करण्यात आली यावेळी माजी नगरसेवक शिवानंद पाटील यांनी सहपत्नी काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजींची पाद्यपूजा करण्यात आली या प्रसंगी सिद्धरामप्पा पाटील गुंडाप्पा पाटील मल्लिकार्जुन पाटील ज्येष्ठ पत्रकार विजयकुमार पिसे रामदाते बसवेश्वर जाधव सिद्धू दुधनी सिद्धेश्वर मुनाळे मनोज हिरेहब्बू माजी नगरसेवक संजय कोळी राजकुमार पाटील आनंद बिरू जाकीर सगरी आणि पाटील परिवारातील सदस्य उपस्थित होते እንንንን <coughs> सालाबार सालाबारप्रमाणे श्री सिद्धर सिद्धेश्वर महाराजांची यात्रे पूर्वी सर्वत्र आपण पाहतो गेल्या महिनाभरात सर्वत्र काठी पूजा होत असते आणि आमच्या घरामध्ये पाटील घराण्यामध्ये अनेक वर्षापासून ही विधिव काठी पूजा होत असती याच्यात औषध साधून आज आमच्याकडे दोन दो, काठ्याची पूजा झाली आज विशेषतः ह्या काठीपूजेनिमित्त काशीपीठाचे जगद्गुरू ते डॉक्टर डॉ डॉक्टर मलिकर्जन शिवाचार्य महाराज यांचे पा यांचे पादप्रस्थिती झालं त्यांचे देखील पादपूजेने आज आमच्या काठीपूजन संपन्न झालं आणि सगळ्यांना आज आमच्या ह्या परिसरातल्या सर्व सिद्धेश्वर भक्तांना जवळपास एक चार पाचशे लोकांना आम्ही आज आपण महाप्रसादाचं काय नियोजन केलेलं आहे